वाहून जाणाऱ्या वृद्धास युवकांनी वाचवले. आटपाडीच्या मापटेमळ्यातील घटना काल आटपाडीत तुफान पावसाने झोडपले. SANGLI च्या आटपाडी तालुक्यामध्ये काल दुपारी झालेल्या जोरदार पावसाने मापटेमळा येथील पुलावरून पाणी वाहत होते. त्याचवेळी आपल्या घराकडे दुचाकीवरून चाललेले किसन माळी हे वृद्ध पाण्याच्या प्रवाहाने वाहून चालले होते. यावेळी युवकांनी आपला जीव धोक्यात घालून त्यांना वाचवले. काल दुपारी पावसाचे वातावरण निर्माण होत ढगांनी आभाळ भरून आले. दुपारनंतर मात्र पावसाने जोरदार आटपाडी तालुक्यातील पश्चिम भागात हजेरी लावण्यास सुरुवात केली होती. पाऊस थोडा ओसरल्यानंतर आटपाडी येथे पंचायत समितीच्या शेजारी असलेली चहाची टपरी बंद करून आपल्या दुचाकीवरून किसन माळी हे मापटेमळा येथील घरी चालले होते. यावेळी जोरदार पाऊस झाल्याने मापटेमळा येथील पुलावरून पाणी वाहत होते. पाऊसही याचवेळी सुरू झाल्याने किसान माळी यांना पाण्याचा आणि प्रवाहाचा अंदाज आला नाही. त्यांनी तशीच मोटरसायकल पाण्यात घातल्याने पाण्याच्या प्रवाहाने मोटरसायकल वाहून चालली होती. यावेळी या ठिकाणी उपस्थित असलेल्या युवकांनी तात्काळ पुलाकडे धाव घेत अगदी पुलाच्या दुसऱ्या टोकाला गेलेल्या किसन माळी यांना पकडत त्यांना वाहून जाण्यापासून वाचवलं. याचवेळी पाण्याचा वेग आणि प्रमाण वाढल्याने त्यांना बाहेर काढताना युवकांना मोठी कसरत करावी लागली. मात्र आपल्या जीवाची पर्वा न करता युवकांनी वृद्ध किसन माळी यांना वाचवल्याने त्यांचं कौतुक होत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.